दौंडच्या यवतमध्ये दोन समाजात वाद अन तणाव, आक्षेपार्ह पोस्टनंतर दगडफेक, जाळपोळ, पोलिसांनी फोडल्या अश्रुधुराच्या नळकांड्या. मेळावा झाला म्हणून प्रक्षोभक पोस्टचे स्वातंत्र्य मिळते का? यवत तणावावर मुख्यमंत्र्यांचा संताप, अजित पवारांची घटनास्थळी पाहणी. अनिल अंबानींना ईडीची लुकआउट नोटीस, पाच ऑगस्ट रोजी चौकशी, देशाबाहेर जाण्याची परवानगी नाही, तीन हजार कोटींच्या कर्ज घोटाळ्याचा खटला. बांगलादेशच्या नकाशात भारताच्या सात राज्यांचा भाग, संसदेत प्रश्न उपस्थित, जयशंकर म्हणाले, प्रकरणावर बारकाईने लक्ष, प्रोपोगंडाला सामोरे जाण्यास तयार. ओव्हल कसोटीचा दुसरा दिवस भारताच्या नावावर, इंग्लंडवर बावन्न धावांची आघाडी घेतली, अर्धशतक झळकावून जयस्वाल नाबाद परतला, धावसंख्या पंचाहत्तर छेद दोन. राहुल म्हणाले, अधिकाऱ्यांकडून मतांची चोरी आम्ही सोडणार नाही, भलेही ते निवृत्त होऊ द्या. एक म्हणाले, अशा धमक्यांकडे दुर्लक्ष करा. नागपूरमध्ये लुटेरी दुल्हन, आठ पुरुषांसोबत केले लग्न, एक महिन्यात ब्लॅकमेल करत उकळायची पैसे, आरोपी महिलेला अखेर अटक. चार हजार पाळीव हत्तींचे गेल्या वीस वर्षात काय झाले, कुठे आहेत लॉगबुक्स? माधुरी, हत्तीणीचे अश्रू कोण पुसणार? विश्वास पाटलांचा सवाल, कागदपत्र दाखवले तरीही. बुमराह पाचव्या कसोटीतून रिलीज, इंग्लंड दौऱ्यात फक्त तीन कसोटी सामने खेळले, बी सी सी आयने म्हटले, आता संपूर्ण मालिकेसाठी फक्त तंदुरुस्त खेळाडूंचीच निवड केली जाईल. घटस्फोटाच्या प्रकरणात पतीला नपुंसक म्हणणे मानहानी नाही, मुंबई एच सीने पतीची याचिका फेटाळली, म्हटले, पत्नीला आरोप करण्याचा अधिकार. कानपूरमध्ये जनसाधारण एक्सप्रेसच्या दोन बोगी रुळावरून घसरल्या, झटका बसताच चालत्या ट्रेनमधून प्रवाशांनी उड्या मारल्या, ट्रेन मुझफ्फरपूरहून अहमदाबादला जात होती. भारताने रशिया तेल खरेदीबाबत अमेरिकेचा दबाव नाकारला, म्हणाले, बाजारात जे उपलब्ध आहे त्यानुसार भारत निर्णय घेतो.